हां.
विचारा प्रश्न.
या वर्षीच्या सांगोला तालुक्यामध्ये पावसानं फार मोठ्या प्रमाणात थैमान घातलेला आहे.
नामदेव.
या वर्षी सुरुवातीपासूनच पावसाचं प्रमाण हळूहळू हळू तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये वाढत गेलं आणि गेल्या चार दिवसाच्या काळामध्ये अतिवृष्टी आणि परवाच्या दिवशीपासून दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाल्यामुळं तालुक्यामध्ये प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये रस्ते वाहून गेलेले आहेत, पूल पुलं वाहून गेलेले आहेत आणि गावाच्या गावी गावच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेकांचे संसार वाहून गेलेले आहेत, मोठ्या प्रमाणावर जमिनी वाहून गेलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर काही जनावरांची हानी झालेली आहे आणि कालपासून एक चौगुले नावाचे ग्रस्त कोरडा नदीमध्ये या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. त्यांची डेड बॉडी आज बंधाऱ्यामध्ये सापडलेली आहे. नुकतंच एक तासापूर्वी आमच्या महिम आणि तांदळवाडीच्या मधल्या ओढ्यामध्ये दोन मुलंही वाहून गेलेली आहेत. त्यांची शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे. अजूनही पावसाचं थैमान या ठिकाणी सुरू आहे. तर मी या निमित्तानं दुसरी सगळ्यात दुर्दैवाची अडचणीची बाब अशी आहे की राज्य सरकारने जी काही पर्जन्यमापक यंत्रणा त्या ठिकाणी उभा केलेली आहे त्याला मेंटेनन्स नाही, त्याचं काही दुरुस्ती कधी नाही आणि त्याच्या आधारावर जर सरकार काही विचार करत असेल तर ते अतिशय अन्यायकारक होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला, विशेषतः आपल्या परिसर आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामीण विकास मंत्री अतिशय हे कर्तव्यनिष्ठ मंत्री आहेत जयंतभाऊ गोरे यांचे सहकारी आहेत, त्यांनाही मी या निमित्तानं विनंती करणार आहे की जास्तीत जास्त लवकरात लवकर सगळे पंचनामे, सरसकट पंचनामे शेतकऱ्याचे, पडलेल्या घराचे, पडझडीचे, वाहून गेलेल्या जनावरांचे हे सगळे पंचनामे तातडीने करून तातडीची मदत राज्य सरकारकडून, शासनाकडून शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्त भागातील कुटुंब असतील त्यांना तातडीने मिळावी अशा पद्धतीची माझी विनंती.
संपूर्ण तालुका ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करतात.
हो, संपूर्ण ही सगळी परिस्थिती बघितली तर संपूर्ण तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आपल्या माध्यमातून माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती. धन्यवाद.